नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित असेल मुंबईचा पेपर एक दोन दिवसावरती पेपर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे आज आहे गुरुवार आणि शुक्रवार शनिवार दोन दिवसावरती मुंबईच्या ठिकाणी पेपर आलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो का मुंबईचे पेपर तुम्ही चाललेले आहात, आता अभ्यास सर्वजण करतात, आता अभ्यास करण्याची वेळ जास्त राहिलेली नाही, आता अभ्यास बंद करायचा आहे. आणि काय करायचंय मग अभ्यास बंद करून काय करायचं, झोपा काढायचं का नाही? तर ह्या दोन दिवसामध्ये आपल्याला मित्रांनो काय करायचंय, शेवटी जाता जाता मराठी आणि जीके ह्या दोन विषयाचे पन्नास मार्काची तयारी, शक्यतो जीके जास्त मार्काला पण पडतं, तुम्हाला माहिती आहे. पाठीमागच्या वेळेस तुम्ही पाहिले का जीके जास्त मार्काला होतं, आत्ताही सांगू शकत नाही जीके मार्क जास्त मार्क मिळू शकतं. म्हणून ह्या दोन विषय कसे आहेत मित्रांनो का जे अर्ध्या तासामध्ये तुम्हाला पन्नास पेक्षा जास्त मार्क मिळवून देणारे दोन विषय म्हणजे मराठी आणि जीके. म्हणून तुम्हाला सांगतो सर्व विद्यार्थी मित्रांना की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं. जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे असंच मुंबई पोलीसचे अपडेट असेल, मुंबई पोलीसचं मेरिट असेल, कट ऑफ असेल, याद्या असतील, वेटिंग लिस्ट असेल, सगळ्या माहिती आपण आपल्या चॅनलवरती वेळच्या वेळेला तुम्हाला देणार आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मराठी आणि जीके याच्यामध्ये कोणत्या मुद्द्यांना आपण जास्त महत्त्व द्यायचं ते तुम्हाला मी एक थोडक्यात एक दहा मिनिटांमध्ये सांगणार आहे. एक पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल, सर्वांनी शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बारकाईने बघा मित्रांनो. व्हिडिओ पहा, प्रवासात असेल तर पहा, ट्रेनमध्ये असेल तर पहा, बसमध्ये असेल तर पहा, घरात असेल तर पहा, कुठं पहा, पण पहा का, कारण की याच्यामधून तुम्हाला काही गोष्टी फार समजणार आहे. आणि त्याच्यानंतरचं पुढचं लेक्चर असेल आपलं ते म्हणजे नव्वद मिनिटाचा वेळाचा उपयोग कसा करायचा, नव्वद मिनिटाचा वेळ कसा वापरायचा, आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, पहिल्यांदा मी मराठीकडे येतो. मित्रांनो मराठीचा अभ्यास तुमचा आता झालेला पाहिजे, सगळा पूर्णपणे अभ्यास झालेला पाहिजे, आता तुम्ही अभ्यास करायची गरज नाही. त्याच्यामध्ये मराठीमध्ये व्याकरण आणि व्याकरणासोबतच मित्रांनो शब्द संपत्ती, बरोबर, व्याकरण आणि व्याकरणासोबत शब्द संपत्ती हे हा एक मुद्दा आहे. हा मुद्दा तुम्ही आता आत्ताच्या घडीला तुम्ही हा मुद्दा वाचायचा आहे, आलं लक्षामध्ये? आत्ताच्या घडीला हा मुद्दा वाचायचा, हा नाही वाचायचा आता, हा मुद्दा ऑलरेडी तुमचा क्लिअर झालेला आहे, आलं लक्षामध्ये? हा मुद्दा तुमचा क्लिअर झालेला आहे, हा हा मुद्दा वाचायचा आता. आता जाता जाता आपण म्हणी, वाक्प्रचार, त्याच्यानंतर बाकीच्या काही ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही वाचायच्या आहेत, आलं लक्षामध्ये? ओके. हा व्याकरण जे आहे, व्याकरण या ठिकाणी संपलेला आता तुमचा, आता व्याकरण वेळ नाही, आता शब्द संपत्ती थोडा वेळ द्या. समानार्थी शब्द असेल, विरुद्धार्थी शब्द असतील, अलंकारिक शब्द असतील, वाक्प्रचार, म्हणी, काही वेगळे शब्द, काही वेगळे शब्द असतील तर ते त्या ठिकाणी हे करायचे, आलं लक्षामध्ये? ओके. आता त्याच्यानंतर पुढची गोष्ट पहा. ओके, एक एक मिनिट, हा ओके. तर व्याकरण आणि शब्द संपत्ती ह्या दोन गोष्टीमध्ये आता आपल्याला लक्ष द्यायचंय, बरोबर. तर मित्रांनो आता तुम्ही सांगतो वर्णमाला, आलं लक्षामध्ये, प्रयोग सॉरी वर्णमाला, संधी, ओके, शब्दाच्या जाती, वर्णमाला, प्रयोग, संधी, शब्दाच्या जाती, ओके, प्रयोग, समास, वाक्यपृथक्करण, वाक्यपृथक्करण आणि शब्दशक्ती, शब्द वाक्यपृथक्करण, शब्दशक्ती आणि शब्दशक्ती आणि अलंकार. त्याला हात लावा, टच करा, दिसतं ते असं टच, नॉर्मल टच करायचं. अलंकार आणि लक्षामध्ये चालू आहे ना? हो, अलंकार एवढ्या गोष्टी आपल्याला. आणि वृत्त, वृत्तावरती शक्यतो प्रश्न येतात किंवा येत नाही, परंतु वृत्त पण थोडे जाता जाता पाहून जा, व्यवस्थितरित्या पाहून जा. लक्षामध्ये एवढे साम हे टॉपिक आहे ना आपल्या, याच्यावर प्रश्न येणार आहे. मात्र आता हे टॉपिक आपले झालेले आहेत, हे टॉपिक आता आपले झालेले, आता या टॉपिकला काही अडचण नाही आपल्याला, हे टॉपिक आता आपले काय झालेले आहेत. आलं लक्षामध्ये. मात्र आता मित्रांनो आपल्याला GK हे झालं म्हणजे मराठीचं एकदम सोडवायचं आणि मराठी असा विषय, मराठी एकदम व्यवस्थित सोडवायचा आहे, वेळेत मराठी विषय सोडवायचा आहे. मराठीला अजिबात कुठल्याही पद्धतीचं मार्क जाता कामा नये, मराठीला एकही मार्क गेला पाहिजे नाही, ही पहिली गोष्ट मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो. कारण का मराठी फक्त पहिल्या दहा मिनिटामध्ये मराठी आपलं सोडून झालं पाहिजे आणि शेवटच्या पंधरा म्हणजे दुसऱ्या पंधरा मिनिटात GK सोडून झालं पाहिजे. पंचवीस मिनिटं, अजून पाच मिनिटं ॲग्रेस करा, म्हणजे तीस मिनिटामध्ये आपलं झालं पाहिजे. मी ते पुढच्या लेक्चरमध्ये सगळं सांगेन, पण मराठी विषयाला चांगलं वेटेज द्या, मराठीवरती चांगले मार्क मिळवा, कारण का मराठीवरचे विषय हे पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न येत नाही, त्यामुळे तुम्हाला ते पैकीच्या पैकी मार्क घ्यायला संधी असते ती म्हणजे मराठी व्याकरणाला. चला आता पुढचा पुढचा जो टॉपिक आहे, पुढचा टॉपिक घेऊ आपण एक मिनिट. हा पुढचा जो टॉपिक आहे मराठीचं समजलं, त्याच्यामुळे मला मराठीचे आणि आपल्या मराठीची बॅच भरपूर विद्यार्थ्यांनी घेतली होती, त्याच्यामुळे त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आलं लक्षामध्ये चालू घडामोडी मराठी त्या बॅच आपण घेतल्या होत्या, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. आता पाहतो आपण GK. आलं लक्षामध्ये आता जीकेच्या संदर्भात बोलणार आहे आपण, जीकेच्या संदर्भात आपण बोलणार आहे. सर पेन पहा भरती एखादा आहे का दुसरा, नाही तर शाईची बॉटल आणा. ओके, नाही तर मग नवीन पेन घेऊन या डायरेक्ट. आलं लक्षामध्ये इथं इथं नवीन पेन भेटेल स्टोअरमध्ये. ओके जरा हे करा, मी देतो. ओके हा GK आलं लक्षामध्ये ब्लूचा आणा बरं का. हा GK, ओके GK पाहणार आहे आता आपण. आता मित्रांनो GK मध्ये पहा आपल्याला विषय मी काय सांगतो नीट लक्ष द्या. इतिहास असणार आहे, ओके, भूगोल असणार आहे, ओके <clears throat> भूगोल असणार आहे, इतिहास असणार आहे, विज्ञान असणार आहे, विज्ञान असणार आहे, त्यानंतर राज्यशास्त्र, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यशास्त्र आणि पंचायत राज, राज्यशास्त्र आणि पंचायत राज हे विषय असणार, राज्यशास्त्र पंचायत राज असणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं चालू घडामोडी आलं लक्षामध्ये, आणि सगळ्यात जास्त जे वेटेज असणार ते याला असणार आहे आठ ते नऊ चालू घडामोडी पडण्याची दाट शक्यता येत आहे. आलं लक्षामध्ये. आता इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यशास्त्र, पंचायत राज हे प्रश्न वाचायचा वेळ राहिलेला नाही, आता आपण ते वाचलेले ऑलरेडी, त्याचा आपण अभ्यास पण केलेला, लक्षात ठेवा, त्याचा आपण याच्या अगोदर अभ्यास केलेला आहे. आलं लक्षामध्ये जे काही लेक्चर्स असतील, टेस्ट सिरीज असतील, पेपर्स असतील, रोजचे जे तुमचा सराव असेल त्याच्यामध्ये आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. आता अभ्यास करायचा कशाला आपल्याला, राज्यशास्त्र, पंचायत राज याचा पण नाही तर चालू घडामोडी. आता जाता जाता ज्या काही नवीन चालू घडामोडी ज्या घडलेल्या आहेत त्या सगळ्या नवीन चालू घडामोडी आपल्याला काय करायच्या त्या ठिकाणी पाहायच्या आहेत. आलं लक्षामध्ये ज्या पूर्णपणे चालू घडामोडी, ज्या नवीन ज्या काही चालू घडामोडी त्या सर्व चालू घडामोडी आपल्याला त्या ठिकाणी पाहायच्या आहेत. आलं लक्षामध्ये. त्यानंतर आता पुढे बघा, पुढे आपल्याला काय पाहायचंय, पुढे पाहू शकतो आपण.
प्रायोजक आहेत विद्यार्थी मित्रांनो पन्नास हजार जम्बो, भारती प्रकाशनचा पन्नास हजार जम्बो. मित्रांनो, हे सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्मार्ट बुक सिरीजमधलं आत्ताच लेटेस्ट पब्लिश झालेलं हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्र. विद्यार्थी प्रिय बेस्ट सर पस्तीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पंचेचाळीस हजार यांच्या यशस्वी रित्या रिस्पॉन्स मिळाल्यानंतर नवीन आलेले हे पन्नास हजार जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण असणार. लेटेस्ट दोन हजार चोवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्र सखोल विश्लेषण समावेश. भाग एक सामान्य व मराठी दोन हजार चार ते दोन हजार चोवीसमध्ये झालेले पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचा विषय आणि सूक्ष्म घटक वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरण. त्याचबरोबर the smart book पाचशे टॉपिक वाईज व्हिडिओ, दोनशे टॉपिक वाईज टेस्ट रँक, शंभर सराव टेस्ट. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे व्हिडिओ पुस्तक आहे मित्रांनो, फुल्ली अपडेटेड एडिशन आहे, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. पंधराशे स्मार्ट क्यू आर कोड समावेश असं सिद्धेश्वर हाडबे सर यांचं अतिशय महत्त्वाचं असं भारती प्रकाशन पुणे हे पुस्तक नक्की खरेदी करा. याच्यामधले एकदा हे पुस्तक घेतलं की तुम्हाला काही दुसरं घेण्याची गरज, प्रत्येक प्रश्नाचे फाईव्ह स्टार ते वन स्टार पर्यंत रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण करण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त क्वेश्चन जास्त वेळा आलेले त्याला फाईव्ह स्टार रेटिंग दिलेले आहे आणि कमीत कमी आले तर one rate star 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 rating आहे. त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाचं असणार हे पुस्तक मित्रांनो, तुम्ही नक्की खरेदी करू शकता. पन्नास हजार जम्बो कुठेही जा आपल्या जवळच्या स्टॉलला आणि फक्त पन्नास हजार जम्बो म्हणा, भारती प्रकाशन पुणे यांचा लगेच तुम्हाला पन्नास हजार जम्बो देतील. फुल्ली अपडेटेड आहे. नवीन आगामी येणाऱ्या संपूर्ण भरतीसाठी हे पुस्तक एकमेव राजमार्ग असणार आहे. अतिशय महत्त्वाचं असणार हे पुस्तक आहे, कारण हे पुस्तक तुम्ही खरेदी केलं तर तुम्हाला खूप काही त्याच्यामधून सर्वच अभ्यासक्रम तुमचा कव्हर होणार आहे. फाईव्ह स्टार ते फोर स्टारपर्यंत आगामी मुंबई पोलीस आसन, कारागृह आसन, त्याचबरोबर ते तर पेपर होत आहेत, परंतु त्याचबरोबर इतरही सर्व परीक्षांसाठी आगामी होणाऱ्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एकूण नऊशे साठ पेजेस असणार, फक्त सहाशे पन्नास रुपये मूल्य असणार आणि आपल्याला जवळच्या स्टॉलवरती तुम्हाला अजूनही डिस्काउंटमध्ये मिळणार हे पुस्तक. पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन ब्याऐंशी वीसला संपर्क करून तुम्ही मिळवू पण शकता आणि डेमो कॉपी पण पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, अतिशय चांगलं असं पुस्तक आहे हे, नक्की खरेदी करा.
ओके, तर मग पहा हे जे आहेत आपले आता हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक वरती आपण पाहिलं. आता चालू घडामोडी मित्रांनो, मी तुम्हाला काल एक पेपर दिला होता, तो चालू घडामोडीचा पेपर सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीतला पेपर दिला होता आणि याच्यामधल्या अतिशय I am P शंभर गुणांच्या चालू घडामोडी काढल्या होत्या. जर कोणाला त्या भेटल्या नसतील किंवा कोणाला पाहिजे असेल तर हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावरती तुम्ही मला संपर्क करायचा. आलं लक्षामध्ये? याच्यावरती मला एक मिनिट इकडे दिसणार नाही, हा या नंबरवरती मला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला मी ती चालू घडामोडीची टेस्ट देईन किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला पण आहे. आलं लक्षामध्ये? ती चालू घडामोडीची जी टेस्ट आहे ती सगळ्यांनी सोडून घ्या, का ज्याच्यामध्ये मी शंभर चालू घडामोडीच्या टेस्ट किंवा शंभर चालू घडामोडी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आलं लक्षामध्ये? त्यानंतर मित्रांनो पुढे पहा, हे इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्यशास्त्र, पंचायत राज, चालू घडामोडी हे जे विषय आहेत ह्या विषयाला चांगलं वेटेज द्या. जाताना का प्रश्न व्यवस्थित पाहत चला, प्रश्न एकदम दर्जेदार असणार आहे. तुम्हाला मराठीचा जो पेपर असणार आहे किंवा जीकेचा जो पेपर असणार आहे, मी मराठी आणि जीके संदर्भातच करतो, गणित बुद्धिमत्ते संदर्भात मार्गदर्शन तुम्हाला करत नाही. आणि लक्षामध्ये म्हणजे मला माहिती आहे, परंतु मी मग माझा जो विषय आहे तो गणित, मराठी आणि जीकेचा असल्यामुळे मी तुम्हाला बाकीचं सांगत नाही. आणि लक्षामध्ये ते गणित माध्यमिक मार्गदर्शक सांगतील तुम्हाला. तर मित्रांनो जे आहेत शक्यतो मराठी आणि जीके प्रथम सोडवत चला. प्रथम सोडवण्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगणार आहे, तोटे काय आहेत ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी, कारण तो व्हिडिओ त्या का-, कामाचा असणार आपला. मात्र हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे एकदम प्रॉपरली लक्षात ठेवत चला. मराठीला आणि जीके तुमचा स्कोरिंगचा विषय, त्यात त्यात मुंबईला विषय चालकचं ठीक आहे, चालकला जाईल जमून, परंतु शिपायाला तुम्हाला शक्यतो लक्षात ठेवा जीके वरती जास्त भर पडणार आहे. आणि तुमचा पेपर जो सगळा टर्न होणार आहे, जो तुमचा काय पेपर टर्न होणार आहे, हा सगळा पेपर तुमचा जीके वरती टर्न होणार, लक्षात ठेवा. हा सगळा पेपर कशावरती टर्न होणार आहे तुमचा, टोटली पेपर जीके वरती टर्न होणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा का जीकेला थोडासा वेळ द्या. आता तुमच्या हातात दोन दिवस आहे, दोन दिवसामध्ये चालू घडामोडी इतर घडामोडी तुम्ही त्या ठिकाणी पाहायच्यात. आलं लक्षामध्ये? आता हे जे विषय मी तुम्हाला दिलेत, आलं लक्षामध्ये, एक मिनिट, हा हे जे विषय आपण पाहिलेत ह्या विषयाचा तुमचा अभ्यास झालेला आहे. आता आपण फक्त जाता जाता काय करायचंय की चालू घडामोडी असेल व इतर जे विषय असतील त्या विषयाकडे लक्ष द्यायचं. हा माझा मोबाईल नंबर आहे, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी याच्यावरती मला संपर्क करा. आलं लक्षामध्ये? नवीन विद्यार्थी जे आहेत त्यांनी संपर्क करा, व्हॉट्सअपला एस एम एस करा. नवीन भरतीची तयारी करणारे असतील किंवा जुन्या भरतीची तयारीचे जे पेपर असतील मुंबईचे, सगळ्यांनी याच्यावरती मला सध्या मेसेज किंवा कॉल करत चला. आलं लक्षामध्ये? हा मराठी मित्रांनो, मराठीचे मी तुम्हाला सांगितलं, मराठी आपल्याला आहे मित्रांनो पंचवीस मार्काला आणि जी के आहे पंचवीस मार्काला. पण हे कधी राहणार आहे, जर पॅटर्न पडला तर, जर पॅटर्न पडला नाही तर लक्षात ठेवा हे राहणार नाही, जास्त कमी राहू शकतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मला एक म्हणायचं तुम्हाला का जे जी के आहे मित्रांनो, त्या जी केला जास्त वेटेज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे याला जास्त भर द्या, याला जास्त महत्त्व द्या. कारण का आता राहिले दोन दिवसात आता कोणीच गणित बुद्धिमत्ता पाहत बसू नका, गणिताच्या बुद्धिमत्ताचे लेक्चर पाहत बसू नका. कारण का तुमच्याकडे ज्यांना चालकचा पेपर त्यांना उद्याचा दिवस प्रवासात जाणार आहे आणि ज्यांना शिपायाचा पेपर त्यांचा शनिवारचा दिवस प्रवासामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे जाताना फक्त चालू घडामोडीचे जे लेक्चर आहेत महत्वाचे, चालू घडामोडीचे लेक्चर पहा, चालू घडामोडीच पहा. मी आपल्या ज्या टेस्ट सिरीज घेतल्या त्याच्यामध्ये रोजचे दहा क्वेश्चन चालू घडामोडीचे, दहा ते पंधरा क्वेश्चन चालू घडामोडीचे घेत होतो दर्जादार. त्याच्यानंतर काल शंभर मार्काचे चालू घडामोडीचे आपली ऑल महाराष्ट्र टेस्ट झाली, त्याच्यात पण एका विद्या एक विद्यार्थी मला वाटतं कोणतं नाव मला आठवण, आता सत्त्याण्णव मार्क पडले त्याला, एकदम दर्जेदार, एकदम सिक्वेन्सनुसार चालू घडामोडी काढल्यात मी सगळ्या, का ज्याच्यामध्ये प्रॉपरली चालू घडामोडी आहे, दिनविशेष आहे. आता त्याच्यानंतर राहिला प्रश्न मित्रांनो, दिनविशेष जाता जाता बघायचे आपल्याला, पण हे दिनविशेष कोणते पाहिजेत? आपला पेपर जर जानेवारीमध्ये आहे तर लक्षात ठेवा डिसेंबर, नोव्हेंबरचे आणि फार तर फेब्रुवारी ह्या चार महिन्याचे जरा दिनविशेष थोडे व्यवस्थित पाहून घ्या, कारण का त्याच्यावरती आपल्याला प्रश्न येऊ शकतो, सांगता येत नाही. त्याच्यानंतर पॉलिटिक्स, पंचायत राज याच्यावरती काय काय क्वेश्चन येणार तुम्हाला मी याच्या अगोदरच्या लेक्चरला सगळं सांगितलेलं आहे. आज माझं लेक्चर पण ऑफलाईन मुलांना लेक्चर असणार आहे, त्याच्यामध्ये मी सगळं सांगणार आहे. त्यावेळेस तुम्हाला जमलं तर लाईव्ह करेल, नाही तर वेळेनुसार सांगता येत नाही, तर ते पण तुम्हाला त्या ठिकाणी असणार. आलं लक्षामध्ये? पंचायत राजवर प्रश्न असणार, पॉलिटिक्सवर असणार, इतिहासावर असणार, भूगोलावरती असणार. विज्ञानावरती शक्यतो मुंबईला क्वेश्चन असतोच, त्यामुळे मुंबई विज्ञान टाळू नका, विज्ञानावरती प्रश्न असतो. आता जाता जाता फक्त वन लाईनर हायलाइटेड वाचत चला, जे तुम्ही आतापर्यंत वाचले ते वाचत चला, याच्यापेक्षा जास्त काहीच वाचू नका. यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. मराठी आणि जीकेची भीती पूर्णपणे मनातून काढून टाका.
ज्या विद्यार्थ्यांनी आपला टेस्ट सिरीज लावलं त्यांच्या तर मनात बिलकुल भीती नाही, कारण त्यांच्या दोन हजार प्रश्नांचा सराव झालेला आहे खाली दहा पंधरा वीस दिवसामध्ये. त्याच्यामुळं ह्या पद्धतीने तुम्ही काम करायचं मित्रांनो. आता पॅटर्न पडला तर पंचवीस पंचवीस, जर पॅटर्न पडला नाही तर जीके तुम्हाला असेल पन्नास साठ मार्काला, लक्षात ठेवा. मुंबईला जसं पाठीमागच्या बावन्न मार्काला जीके होतं बावन्न त्रेपन्नला, त्याच्यामुळे गडबड करायचं काहीच कारण नाही. आपण आता एक गोष्ट लक्षात ठेवा का याच्यानंतर ना आपण काय करणार आहे मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नव्वद मिनिटाचं नियोजन कसं करायचं, नव्वद मिनिटाचा पेपर कसं सोडवायचं, त्यावेळी माइंड कसं शांत ठेवायचं ते सांगणार आहे. मात्र एक लक्षात ठेवा, आजचा हा व्हिडिओ लेक्चर पाहून घ्या व्यवस्थित, पाहिलं त्याबद्दल धन्यवाद आहे तुमचं, परंतु ज्यांना काही समजलं त्यांनी पुन्हा पहा, कारण की तुम्हाला चालू घडामोडी जास्त I am P असणार, लक्षात ठेवा, चालू घडामोडी जास्त I am P असणार. ओके, आणि त्याच्यानंतर जी के आणि मराठी, मराठीचे मी मुद्दे सांगितले, मराठीला शब्द संपत्तीवर प्रश्न पडणार आहे, व्याकरणापेक्षा जास्त प्रश्न तुम्हाला शब्द संपत्ती होणार, त्याच्यामुळे शब्द संपत्तीवर जास्त प्रमाणामध्ये भर देत चला. जाता जाता आता मराठीचं ग्रामर, पॉलिटिक्स, प्रयोग वगैरे पाहू नका, तर आता काय पाहिजे, म्हणे, वाक्प्रचार, शब्दाचा अर्थ, समानार्थी, विरुद्धार्थी. सगळ्यात महत्त्वाचा मराठीत चुकणारा शब्द म्हणजे शुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध शब्दात पण थोडंसं व्यवस्थित पाहत चला. लक्षामध्ये एवढ्या टॉपिकची तयारी करा, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी यश मिळून जाणार. लक्षामध्ये भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, जो नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार त्याच्यामध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.